झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला आजही धान्य मिळत नाही. ही वास्तविकता आपल्याला स्वीकारून नाकारून चालणार नाही. कार्यकर्त्यांची मला एकच विनंती आहे, ज्याला या ठिकाणी सत्कार करायचा असेल त्यांनी किमान 10 गरीब घरांना धान्य चालू करा आणि मग सत्कार करायला या, मी तुमचं फुलहार घ्यायला तयार आहे. पण जो माणूस डोल मंजूर करू शकत नाही, जो माणूस गरीबाला धान्य चालू करू शकत नाही, अशा कार्यकर्त्यांचा सत्कार मी स्वीकारणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो. आरोप प्रत्यारोपाचं उत्तर आपल्या कर्तृत्वातून देणं आवश्यक आहे. आरोप प्रत्यारोपाचं उत्तर कोणाला खाली दाखवून नाही. आपल्याला राजकारण नवीन आहे का बोटेगाव साहेब? आपल्याकडे लोकांनी आपल्यावर आरोप पहिल्यांदा केलेत का? एखादा व्यक्ती जर आपण आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्याला खाली दाखवून, त्या व्यक्तीचा अपमान करून, त्या व्यक्तीला नीचा दाखवून तुम्ही आमच्या दरबारामध्ये, आमच्या पुस्तकामध्ये कुठलाही पुरस्कार मिळवत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विरोधक आपलं काम करतो. विरोधकाचं काम आहे आरोप करणं, विरोधकाचं काम आहे चारित्र्य हनन करणं, विरोधकाचं काम आहे आपल्याला खाली दाखवणं, पण आपण त्याचं उत्तर गोरगरिबांच्या समस्या सोडूनच द्यायचं आहे. हाच आपला निर्धार आहे आणि हीच संकल्प घेऊन आपण यापुढे काम करणार आहोत. मला कोणालाही उत्तर द्यायचं नाही. या 50 वर्षाच्या राजकारणामध्ये विखे पाटील परिवाराने या तालुक्यासाठी काय केलं हे आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. काम केलं म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने आपण आमदार होतो. ज्याला जे बोलायचं ते बोलू द्या, ज्याला जितके मोर्चे काढायचे काढू द्या, ज्याला जे आंदोलन करायचं करू द्या, पण आपल्या कार्यकर्त्यांनी आज राहत्यामध्ये किती प्रश्न आहेत? गल्लीमध्ये गल्लीमध्ये गेलं तर तुम्हाला कळेल की विजेच्या तारा वाकड्या तिकड्या झाल्यात. गल्लीमध्ये गेलं तर आजही अनेक गटारी तुंबतात, ओव्हरफ्लो होतं. सच्चा कार्यकर्ता तो नाही जो या व्यासपीठावर इथं येऊन सत्कार करेल. सच्चा कार्यकर्ता तो नाही जो या ठिकाणी एखाद्या विरोधकाला शिव्या देईल. सच्चा कार्यकर्ता तो नाही जो विखे पाटलांना दिलेल्या शिव्यांचा निषेध करत कोणाचा अपमान करेल. सच्चा कार्यकर्ता तो आहे जो एका गल्लीमध्ये जाऊन तुंबलेली गटार त्या ठिकाणी मोकळी करून त्या नागरिकाला त्या ठिकाणी न्याय देईल, तो कार्यकर्ता सच्चा आहे. अशा कार्यकर्त्यांची आवश्यकता संघटनेला आहे. जर कोणाला असं वाटत असेल की आमच्या विरोधकांना, आमच्या विरोधी बोलणाऱ्या लोकांना तुम्ही अपमानित करून आमच्या मनामध्ये स्थान निर्माण करत असाल तर तो तुमचा गैरसमज आहे.
कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी ज्या शिकवण दिली, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी जी संघटना निर्माण केली, या संघटनेचा उद्देश एकच आहे की आपण कोणाला अपमानित करायचं नाही. शेतकऱ्यांचं काम, पाण्याचं काम, डोलचं काम, जेवढ्या गावांमध्ये आज लोक सरपंच झाले, प्रत्येक गटाची सत्ता आली, कोणी सरपंच झालं, कोणी उपसरपंच झालं, पण किती लोकांनी आज त्यांच्या गावामध्ये असलेल्या महाराष्ट्र शासनाची जमीन ही घरकुलसाठी मागणी केली? अरे कित्येक लोक असे आहेत जे त्या ठिकाणी वर्षानुवर्ष घरकुल मंजूर झालं पण जमीन त्यांच्या नावावर होऊ शकली नाही. जो कार्यकर्ता त्याच्या नावावर शासकीय जमीन वर्ग करून घरकुल बांधून देईल त्या कार्यकर्ता सत्कार मी घेणार, दुसऱ्या कार्यकर्त्याचा घेणार नाही. हे जे साहित्य आपण या ठिकाणी देतोय, हे स्टॉल देतोय, हे फूड प्रोसेसिंग किट देतोय, यासाठी व्यक्तिगत नावा घेऊन आपण मेहनत करून ही लाभ यांना दिले. मी कोणाबद्दल बोललो, कोणाविरुद्ध बोललो? ज्यांना बोलायचे बोलू द्या. लोकांमध्ये विश्वास संपादन करायला आपल्याला कामच करावं लागेल. आपण लोकांमध्ये एवढे वर्ष टिकलो ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लोकांच्या माध्यमातून, सर्वसामान्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जनतेचं काम करून जनतेचा विश्वास कमवला आणि म्हणून आपण 7 वेळेस सलग आमदार झालो. याच्या मागे कारण जनते.